कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमध्ये पत्रकारांसाठी लवकरच हक्काचे पत्रकार भवन उभे राहणार आहे. खासदार सुनील तटकरे यांनी यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे. महाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकशे चौऱ्याण्णव्या विधानसभा संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी पत्रकारांनी शहरात पत्रकार भवनाची आवश्यकता असल्याचे निदर्शनास आणले. पत्रकारांच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत खासदार सुनील तटकरे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे.
आता दिवाळीच्या नंतर आचारसंहिता चालू होईल, पण महाड शहरामध्ये ते पत्रकार भवन आपण उभं करू शकतो, कारण इथेही पत्रकारची संघटना जे रजिस्टर आहे, किती संघटना आहेत मला माहीत नाही, पण असू शकतात, कारण लोकशाहीमध्ये तो पत्रकार मित्रांचा अधिकार त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे एखादी जागा सुचवली तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने पत्रकार भवन उभारता येईल त्याचा प्रयत्न नक्की करू.